नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील ओम साई प्रतिष्ठानची दहीहंडी म्हणजे मावळकरांसाठी वेगळी पर्वणीच असती की या ठिकाणची ही दहीहंडी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपन्न होत आहे. या वर्षी या दहीहंडीचं पंचवीसावं वर्ष आहे आणि पंचवीसाव्या वर्षानिमित्त या दहीहंडीला महाराष्ट्राची कॉमेडी किंग श्रेया बुगडे आणि महाराष्ट्राचे महागायक कार्तिकी गायकवाड आणि कौस्तुभ गायकवाड यांची प्रथम उपस्थिती आहे. ओम साई प्रतिष्ठान कामशेत शहर आयोजित असलेली भव्य दहीहंडी आणि ह्या दहीहंडीमध्ये जे क्रेनच्या माध्यमातून उंचावर असणारी ही दहीहंडी, त्यानंतर या ठिकाणची असणारी आकर्षक विद्युत रोषणाई आहे आणि सर्वाधिक गर्दी या ठिकाणी होत असते, कारण मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीमधली ही दहीहंडी आहे. ओम साई प्रतिष्ठान दहीहंडीचे संस्थापक कैलासवासी बंटी वाळुंज यांच्या वतीनं ही सुरू करण्यात आलेली दहीहंडी ही कायमच या ठिकाणी या वर्षीचं पं पंचवीसावं वर्ष आहे. तर अध्यक्ष आहेत, आम्ही अध्यक्षाकडनं जाणून घेतोय, रणधीर यादव आहेत. काय सांगाल नेमकं?
आमच्या दहीहंडीला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले. संस्थापक अध्यक्ष बंटी शेठ वाळुंज यांनी ही दहीहंडी सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही दहीहंडी होत आहे. या दहीहंडीचं बक्षीस आहे नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नऊ रुपये नव्याण्णव रुपये. यावेळेस मला अध्यक्ष केलं, त्यावेळेस मी मंडळाचा आभारी आहे.
या दहीहंडीला प्रमुख उपस्थिती आहे मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके आहेत आणि महाराष्ट्राची कॉमेडी किंग म्हणून श्रेया बुगडे आहे, महाराष्ट्राच्या महागायक कार्तिकी गायकवाड आणि कौस्तुभ गायकवाड हे पण आहेत. काय सांगा?
सर्वप्रथम कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे यंदाही या कामशेत शहरामध्ये ओम साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक आगळा वेगळा दहीहंडी उत्सव दरवर्षी साजरा होत असतो आणि त्या पद्धतीत याही वर्षी साजरा होत आहे. हा उत्सव साजरा करताना प्रामुख्याने ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक कैलासवासी श्री बंटी शेठ नारायण वाळू ज्ञानेश्वर वाळुंज व या आजच्या या वर्षीच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री महेश मालपोटे असतील, सतीश इंगवले असतील, रितेश वाळुंज असतील, सोनू वाळुंज असतील आणि या वर्षीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रणधीर भाऊ उर्फ गंगा यादव आहेत. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम खूप उत्साहात आनंदात साजरा होतो. हा कार्यक्रम साजरा होत असताना आर्थिक, सामाजिक किंवा कष्टाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते असतील, सर्व देणगीदार असतील, हे सहकार्य करतात आणि यापुढे देखील त्यांनी असंच सहकार्य करावं अशी मंडळाची अपेक्षा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाला एक आर्थिक सहकार्य किंवा वेळोवेळी एक आधारस्तंभ पाठबळ म्हणून या तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके हे देखील वेळोवेळी मंडळाला सहकार्य करत असतात. मंडळाच्या वतीने त्यांचे विशेष आभार मानतो. हा सर्व कार्यक्रम करत असताना वेळोवेळी काही समस्या येतात, परंतु शेवटी समस्यावर मात करून आपला पारंपरिक उत्सव, सण समारंभ साजरा होणं हे अत्यंत गरजेचं आहे. सुखदुःख विसरली जातात आणि या सगळ्या आनंदाच्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं ही आमची एक माफक अपेक्षा आहे. हा कार्यक्रम फक्त ओम साई प्रतिष्ठानचा नसून सर्व कामशेतकर नागरिकांचा आहे आणि सर्व कामशेतकर नागरिकांनी या उत्सवामध्ये समाविष्ट व्हायला पाहिजे आणि आनंदोत्सव साजरा केला पाहिजे. जसं आपण सांगितलं, या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण चला हौद्या हवा येऊ द्या फेम श्रेया बुगडे एक प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या तालुक्याचे जावई म्हणून आपण श्री कौस्तुभ गायकवाड व कार्तिकी गायकवाड या देखील प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. सर्व मावळवासियांना, कामशेतकर नागरिकांना विनंती आहे या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं, आनंदोत्सव साजरा करावा व कोणतीही अडीअडचण समस्या येणार नाही आणि आली तर सर्वांनी ती सोडवण्यासाठी एकत्रित येऊन अति उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा करावा अशी मंडळाची एक माफक अपेक्षा आहे. हा कार्यक्रम साजरा करत असताना या ठिकाणी असेल पोलीस प्रशासन असेल, आमचे पत्रकार बंधू असतील व या कार्यक्रमाला विद्युत रोषणाई असेल, या ठिकाणी स्टेजची व्यवस्था असेल आणि समाजाचे असंख्य घटक जे या कार्यक्रमाला सहकार्य करतात यांचं सहकार्य यापुढेही मिळो, यंदाही मिळेल अशी मंडळाकडनं अपेक्षा करतो आणि हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये, आनंदात, आनंदी वातावरणात आपण साजरा करूयात एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दहीहंडी उत्सव किती वाजता सुरू होणार आहे? ओम साई प्रतिष्ठान आयोजित ही भव्य दहीहंडी किती वाजता सुरू होणार?
साधारणतः या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्यातील विविध गोविंदा पथकं येत असतात, ते मुंबईपासून ते आपण विचार केला तर कोल्हापूरपर्यंतची, आणि वेळोवेळी या आमच्या ओम साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक गोविंदा पथकाचा जो काही सन्मान, यथोचित सन्मान आम्ही करतो. हा कार्यक्रम साधारणतः आपण चार वाजता सुरू करतोय आणि सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आयोजक, संयोजक, अध्यक्ष व या कार्यक्रमाला आमचे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत जे आम्हाला दरवर्षी सहकार्य करतात यांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की कार्यक्रम आपला चार वाजता सुरू होईल.
तर या ठिकाणी आयोजकांतर्फे सतीश शेठ इंगोले आहेत. एकूण किती पथके, दहीहंडी पथके या ठिकाणी सहभागी होतात आणि गेल्या वर्षी कुठल्या कोणत्या पथकाने दहीहंडी फोडली होती?
आम्हाला आनंद होतो की आम्हाला जवळजवळ पंचवीस वर्षे या ठिकाणी दहीहंडी साजरा करताना आम्हाला मावळ तालुक्यातून आमदार सुनील अण्णा शेळके यांचा पाठिंबामुळं आणि व्यापारी वर्ग यांच्या पाठबळामुळं किंवा काही सामाजिक कार्यकर्ते आहेत यांच्या निय- पाठबळामुळं आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. तर आमचं इथे साधारण कमीत कमी चाळीस ते पन्नास पथकं दरवर्षी कोल्हापूर ते मुंबईपासून येत असतात. तर आमचं त्यांना प- व- मानधन योग्य असल्यामुळं किंवा काय त्यांना मानधन चांगल्या प्रकारे देतो आम्ही, त्या पद्धतीने ते- इथे त्यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन बी चांगलं असतं बऱ्याच म्हणा सहकाऱ्यांचं.
तर दहीहंडी उत्सव हा एक अ, आगळा वेगळा कार्यक्रम कामशेत ग्रामपंचायत हद्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सायंकाळी चार वाजता या ठिकाणी साजरा होतो. आणि अ, जे विशेष अ, आकर्षण जे आहे या ठिकाणी अ, जे बुकलेट बनवण्यात आलेलं आहे, यामध्ये ओम साई प्रतिष्ठान कामशेत शहर आयोजित सार्वजनिक दहीहंडी महोत्सव, अ, मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विशेष उपस्थितीबद्दल या ठिकाणी फ्लेक्स आहे. त्यानंतर अ, या ठिकाणी य- येणारे जे आजचे प्रमुख आहेत, ज्या चल हवा येऊ द्या या या फेम असणाऱ्या आणि कौस्तुभ गायकवाड जे कलर्स मराठी प्रस्तुत गौरव महाराष्ट्राचा विजेते आणि कार्तिकी गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि प्रमुख उपस्थितीमध्ये चला हवा येऊ द्या फेम श्रेया बुगडे. तर मावळकरांसाठी पर्वणी असलेली ही जी दही हंडी आहे, ओम साई प्रतिष्ठानच्या दहीहंडीला उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं अ, आव्हान विनंती म, महेश मालपोटे, रितेश जॅकी वाळुंज आणि सतीश शेठ इंगवले, सोनू भाऊ वाळुंज आणि अध्यक्ष रणधीर भाऊ यादव यांच्या वतीनं होते. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
जल्लोष दहीहंडीचा.